नमस्कार मंडळी, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी आणखीन एक घेऊन आलेली आहे अशी रुचकर परफेक्ट रेसिपी, जी एकदा तुम्ही घरी बनवली की तुम्हाला बाजारातून आणण्याची कोणतीही गरज नाही आणि तुम्ही ही रेसिपी महिनोपर्यंत डब्यामध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता, तर अजिबातही खराब होणार नाही. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजच्या या रुचकर रेसिपीला. तर सर्वात आधी ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला एक बाऊलची गरज लागणार आहे. तर त्यासाठी मी इथे बाऊल घेतलेला आहे. तर तुम्ही इथे प्लेट पण घेऊ शकता आणि मी इथे घेतलेलं आहे दीड कप गव्हाचं पीठ. तर आता आपल्याला हे जे गहू पीठ आहे ते व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आणि जे आपण नेहमीच्या चपातीसाठी पीठ वापरतो तेच गहू पिठाचा इथे वापर केलेला आहे. तर हे गहू पीठ वापरल्यामुळे ही जी रेसिपी आहे फारच छान आणि टेस्टी बनेल आणि तुम्ही खातच राहाल आणि पुन्हा पुन्हा ही रेसिपी बनवण्याचा विचार कराल. मग गहू पीठ चाळून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप बारीक रवा. तर रवा मी इथे मोठाच वापरलेला आहे. तर हवं असल्यास तुम्ही हा जो रवा आहे तो मिक्सरच्या जारमध्ये लावून याची बारीक पावडर पण करून घेऊ शकता. पण मी ते हा जो रवा आहे तो मोठाच वापरलेला आहे, कारण रव्यामुळे या रेसिपीला टेक्स्चर जे आहे ते फारच छान येईल. मग यामध्ये आपल्याला चिमूटभर खाण्याचा सोडा वापरायचा आहे आणि तो पण याच्यामध्ये चाळून घ्यायचा आहे. आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर तुम्ही ही रेसिपी कधीही बनवताना गहू पिठाच्या ऐवजी मैद्याचा वापर करू नका. तर नेहमीही तुम्ही रेसिपी फक्त गहू पीठ आणि रव्यानेच बनवा, तर त्यामुळे ही जी रेसिपी आहे ती खूपच छान आणि टेस्टी बनेल. मग यामध्ये आपल्याला चवीसाठी चिमूटभर मीठ घालायचं आहे. मग यात आपल्याला अर्धा कप तूप घालायचं आहे. तर तुम्ही इथे तुपाच्या ऐवजी तेल पण वापरू शकता, पण तुपामुळे काय होईल, ही जी रेसिपी आहे ती खूपच खमंग आणि छान बनेल आणि बराच काळ ही रेसिपी टिकण्यास मदत होईल आणि ही रेसिपी अजिबात खराब होणार नाही. तर तुम्ही काही दिलेल्या ज्या टिप्स आहेत त्या व्यवस्थित फॉलो करा. मग तूप घातल्यानंतर आता आपल्याला हे जे सगळे जिन्नस आहेत व्यवस्थित हाताने मिक्स करायचे आहेत. तर हे सगळे जिन्नस हाताने व्यवस्थित रब करायचे आहेत, तर त्यामुळे यामधील ज्या बी घोटाळ्या असतील त्या निघून जातील आणि अजिबात खराब होणार नाही. आणि हे जे सगळे जिन्नस आहेत ते व्यवस्थित एकजीव होतील, मिक्स होतील. तर हा जो प्रोसेस आहे साधारणपणे तुम्हाला दोन ते तीन मिनिट करावा लागेल, त्यामुळे हा जो प्रोसेस आहे नक्की पूर्ण होईल. त्यानंतर दोन्ही हातांची मदत घेऊन या मिश्रणाला अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे रगडा. तर मी ते ज्या पद्धतीने करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही ते करा, त्यामुळे तुम्हाला इथे फार वेळ लागणार नाही, तर फक्त दोन या तीन मिनिटच लागतील.
आणखी मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो ज्यामुळे यात अजिबात गुठळ्या वगैरे राहणार नाहीत आणि तुमचा हा जो पदार्थ आहे तो खूपच छान बनेल आणि त्याचा टेक्स्चरही छान येईल. त्यासाठी तुम्ही हे जे मिश्रण आहे ते चाळणीने चाळून पण घेऊ शकता. तर तसे केल्यामुळे हे जे सगळे जिन्नस आहेत ते व्यवस्थित मिक्स होतील. तर आता इथे हा जो प्रोसेस आहे पूर्ण झालेला आहे. मग आता बारी आहे गोडाची. तर गोडपणासाठी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा कप साखरेची पूड. तर तुम्ही हवी असल्यास इथे मोठी साखर पण वापरू शकता आणि तुम्ही इथे साखर जी आहे ती आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. आणखीन तुम्हाला जितकं गोड आवडते तितकीच तुम्ही इथे साखर वापरू शकता. तर मी ते फक्त अर्धा कप साखरेची पूड वापरलेली आहे. तर मी ते साखरेची जी पूड आहे ती अशीच वापरलेली आहे. तर हवं असल्यास तुम्ही ही चाळणीने या मिश्रणामध्ये चाळून पण घेऊ शकता. तर जेणेकरून काय होईल, ही जी साखरेची पूड आहे ती या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स होईल, व्यवस्थित एकजीव होईल, अजिबात गुठळ्या वगैरे राहणार नाही आणि आपलं हे जे मिश्रण आहे ते नीटसर असं मिक्स होईल. कारण आपण जसं डायरेक्ट बनवतो तसं काय होतं, हलक्या गुठळ्या राहतात आणि ही जी रेसिपी आहे ती परफेक्ट तयार होत नाही. मग आता आपल्याला हा जो डो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि पाणी घालत घालतच हा जो डो आहे तो घटसर असा मळून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, हा जो डो आहे बिलकुलही सैल बनवू नका, जेणेकरून सैल बनवलं तर त्यात तेल भरतं आणि ते खायला छान लागत नाही. तर मी तुम्हाला पुढे दाखवीन की मी किती घट्ट असं पीठ तयार केलेलं आहे. फक्त थोडं थोडं पाणी घालत राहा आणि पीठ मळत राहा. जसं तुम्ही थोडं थोडं पाणी घालाल ते तसं तसं घट होत जाईल आणि आपला जो रवा आहे तो व्यवस्थित फुलेल. मग जसा हा डो तयार होईल तो आपल्याला कमीत कमी दहा मिनिटापर्यंत रेस्टवर ठेवायचा आहे, कारण डो तयार झाल्यानंतर लगेच त्याचे तुकडे कापायचे नाही आहेत, कारण तसं केल्यामुळे ही जी रेसिपी आहे ती परफेक्ट तयार होत नाही. तर आता आपला हा जो डो आहे तो व्यवस्थित घटसर असा मळून तयार झालेला आहे. तर यावरती आपल्याला आता प्लेट ठेवायची आहे आणि आता हा दहा मिनिटापर्यंत रेस्टसाठी असा ठेवून द्यायचा आहे. तर आता इथे किमान दहा मिनिटं झालेले आहेत आणि आपला हा जो डो आहे तो व्यवस्थित भिजलेला आहे. तर व्यवस्थित परफेक्ट असा डो तयार झालेला आहे. मग त्यानंतर या डोचा आपल्याला आता रोल तयार करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी या आकारामध्ये हा रोल तयार केलेला आहे. तर हवं असल्यास तुम्ही हा गोल शेपमध्ये पण बनवू शकता. त्यानंतर आता आपल्याला याचे तुकडे कट करायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे एक चाकू घेतलेला आहे. तर एक समान असे आपल्याला याचे तुकडे कट करायचे आहेत. तर चाकूने आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, तर फार मोठे तुकडे नाही करायचे आहेत. मग त्यानंतर आता आपल्याला हे जे तुकडे आहेत ते थेट फ्राय करायचे आहेत.
आणि तुम्ही इथे कापताना पाहू शकता मी हा जो डो आहे तो किती टाईट असा तयार केलेला आहे. आणि आता या बिस्किटांना आपल्या आवडीप्रमाणे शेप द्यायचा आहे. तर मी या शेपमध्ये हे बिस्किट बनवलेले आहे. तर हवं असल्यास तुम्ही हे गोल या त्रिकोणी या चौकोनी आकारमध्ये पण बनवू शकता. तर तुम्हाला जो शेप आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही हे बिस्किट तयार करू शकता. तर आता इथे या शेपमध्ये मी हे सगळे बिस्किट तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण वळूया गॅसकडे. तर हे तळण्यासाठी मी आधीच गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि हवं असल्यास तुम्ही हे बिस्किट तळण्यासाठी इथे तुपाचा पण वापर करू शकता. आणि जेव्हा पण आपण या डोला भिजण्यासाठी दहा मिनिटापर्यंत ठेवतो तेव्हा त्यावरती थोडीशी जाळी तयार होते. मग जेव्हा आपण ते फ्राय करतो तेव्हा ते आतपर्यंत चांगले फ्राय होतात आणि जेव्हा आपण ते खातो त्याचा स्वादच फार छान येतो. आता फ्राय करताना थोडी काळजी घ्यायची आहे जेणेकरून ते जळणार नाहीत आणि कच्चे पण राहणार नाहीत. तर फ्राय करताना परफेक्ट होतात तेव्हा त्याचा स्वादच खूप भारी लागतो. तर तुम्ही इथे पाहू शकता तेलामध्ये हलक्या अशा बबल्स येत आहेत. याचा अर्थ असा आहे की तेलाचं जे तापमान आहे ते जास्त नाही आहे आणि खूपच कमी आहे. म्हणजे मीडियम तापमानावरती आपल्याला हे जे बिस्किट आहे ते तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला ही जी गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवा. नंतर बिस्किट पलटल्यानंतर तुम्ही गॅसची जी फ्लेम आहे ती वाढवू शकता. हे जे बिस्किट आहे ते फ्राय करू शकता. तर लक्षात ठेवा तेलाचं तापमान फार कमी किंवा जास्त होऊ नये. तर जास्त जास्त तापमानावरती फ्राय केल्यास बाहेरून तो चांगला फ्राय होतो आणि त्याचा रंगही छान येतो. पण हे जे बिस्किट आहे ते आतून चांगले फ्राय होत नाहीत, कच्चेच राहतात. तर कधी कधी काय होतं, आपण जो बिस्किटामध्ये खाण्याचा सोडा घालतो तो सोडा जास्त होतो आणि ते बिस्किट जे आहे ते तेलात विरघळून सगळे खराब होतात. त्यानंतर आपलं मन जे आहे ते पण खराब होतं. आणि जर तुम्ही या छोट्या छोट्या टिप्ससह हे बिस्किट बनवला तर घरच्या घरी तुम्ही असे परफेक्ट रुचकर असे बिस्किट बनवू शकता आणि महिनोपर्यंत हे स्टोअर करून पण ठेवू शकता. आणि नंतर तुम्ही हे जे बिस्किट आहे ते एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता. तर आज मी तुम्हाला अगदी सोपी आणि सोयीस्कर अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर आशा करते माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझा हा आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि धन्यवाद.